नमस्कार मित्रांनो, आज नवरात्राची 6वी माळ आणि आज मंगळवार असल्यामुळे आज मी काळूबाईचा उपवास धरलेला आहे आणि काळूबाईची अशी पूजा मांडणी केलेली आहे. आज 7वा मंगळवार आहे मित्रांनो माझा, एकूण 11 मंगळवार करणार आहे. तर अशी काळूबाईची पूजा मी नवरात्रात मांडलेली आहे. देवीला मोठा टिळा लावलेला आहे, सोन्याची नथ घातलेली आहे, डोरली मणी आहे, 11 वट्या भरलेल्या आहेत. त्या वट्यांमध्ये सर्व साहित्य आहे. पान, सुपारी, खारी, खोबरं, हळकुंड, लिंबू, बदाम, इलायची, लवंग हे सर्व भरलेलं आहे आणि 5 फळं ठेवलेले आहेत आणि काळूबाई अशी नटवलेली आहे. साक्षात मांढरगडची काळूबाई घरी आल्यावानी वाटते बघा मित्रांनो. आणि 11 वाट्या तिच्या 11 मंगळवारच्या भरलेल्या आहेत. आणि हा घट आमच्या घरातला आज 6व्या माळ्याला एवढा उगवलेला आहे. अंबाबाई ही प्रसन्न झालेली आहे, तुळजाभवानी प्रसन्न झालेली आहे आणि माहूरगडची रेणुका आणि महालक्ष्मी ही प्रसन्न झालेली आहे. तर काळूबाई अशा रूपात दिसते बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझे सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. बोल काळूबाईच्या नावानं चांग भले.